पुण्यात आज सिंहगड रोडवरच्या उड्डाणपुलाचा उद्घाटन सोहळा अजित पवारांच्या हस्ते पार पडला. आजपासून हा नव्या उड्डाणपूल प्रवासासाठी खुला झालेला आहे. आजच्या स्वातंत्र्यदिनी उड्डाणपुलाचं उद्घाटन करताना आनंद होतोय असं अजित दादांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे आज चांदणी चौकातला पूल तयार झाला, पण त्यावर जे मार्ग गेले किंवा रस्ते गेले त्यावरून पुणेरी टोमणे असलेल्या पाट्या पाहायला मिळत आहेत असंही अजित दादा म्हणालेले आहेत. काल 35 लाख बहिणींच्या अकाउंटला पैसे जमा झाले. आज आणि उद्या 50 लाख महिलांना पैसे देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं आश्वासनही यावेळी बोलताना अजित पवारांनी दिलेलं आहे. नव्या उड्डाणपुलाचा कसा फायदा होणार आपण पाहूयात. सिंहगड रोडवरच्या वाहतूक कोंडीतून पुणेकरांना दिलासा मिळेल. सिंहगड रोडवरून प्रवासाचा वेळ कमी होणार आहे. सिंहगड रोडवरील खड्ड्यांपासून मुक्तता मिळेल. एकही सिग्नलला न थांबता राजाराम पूल ते फन टाइम मल्टिप्लेक्स पर्यंत नागरिकांना जाता येणार आहे. पुणेकरांना नव्या उड्डाणपुलाचा अशा प्रकारे मोठा फायदा होणार आहे.
चांदणी चौकाच्या बद्दलचे प्रश्न आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तिथं अशा प्रकारचा उड्डाण पूल होऊ शकतो, परंतु आज देखील जर पुणेरी पाट्या वगैरे बघितल्या तर त्याच्यात पण असं काही कॉमेंट्स केली जाते की कुठून कुठं जायचं ओळखा पाहू चांदणी चौकात, असं काहीतरी सांगितलं जातं. त्यांचंही खरं असेल. माय बहिणींना जवळपास 35 लाख माय बहिणींच्या अकाउंटला त्या बाबतीमध्ये पैसे त्यांचे जमा झालेले आहेत. आज आमचा प्रयत्न आहे, जरी 15 ऑगस्ट असलं तर आज उद्या 2 दिवसात साधारण 50 लाख अजून महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. साधारण माझा अंदाज आहे की 17 तारखेपर्यंत आम्ही 1.25 कोटी महिलांच्या अकाउंटला हे 3000 रुपये प्रत्येकी देणार आहोत. पुढे देखील ही योजना अशीच चालू ठेवण्याचा आम्ही नियोजन केलेलं आहे.